राज्यभरातून उपस्थित सर्वच मान्यवरांचे मी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने सहर्ष करतो थोड्याच वेळा या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय भुजबळ साहेब व पुरस्कार प्राप्त माननीय नागराज मंजुळे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे स्थानापन्न व्हायचे पुरंदर मधून आलेले आमचे मार्गदर्शक आबा बोमळे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे तरी त्यांचं देखील अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने मी सहर्ष असं स्वागत करतो आपले मार्गदर्शक आदरणीय भुजबळ साहेब यांच आगमन झालेलं आहे सर्वांनी त्यांच स्वागत करायचं आहे या ठिकाणी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालिताई चाकणकर यांचं देखील आगमन झालेलं आहे पुरस्कार प्राप्त माननीय नागराज मंजुळे साहेब अभिनेता दिग्दर्शक यांचं देखील आगमन झालेलं आहे या सर्वांच मी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो

एकशे चौतीसा पुण्यतिथी यांना अभिवादन करून सर्व सत्ताभूमीवर वाटते सर्वांचे मी मनापासून स्वागत करते

उजव्या बाजूला व डाव्या बाजूला जी गर्दी झालेली आहे सर्वांना मी विनंती करते की त्यांनी खुर्च्या रिकाम्या आहेत लवकरात लवकर त्यांनी बसून घ्या म्हणजे आपल्याला कार्यक्रमाला सुरुवात करता येईल अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आयोजित एकशे वी महात्मा फुले पुण्यतिथी व महात्मा फुले पुरस्कार वितरण सोहळा या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती प्रमुख पाहुण्यांच्या ईथं मनापासून मी स्वागत करते माजी महापौर उल्लास नाना डोले पाटील यांचे निधन झाले त्यामुळे आपण सर्वजण दोन मिनिट उभं राहून त्यांना आपण वाहूया चित्रपट निर्माते दिग्दर्शक अभिनेते श्री नागराज मंजुळे सरांचा सत्कार आपले सर्वांचे नेते आदरणीय भुजबळ साहेबांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात येणार आहे महात्मा फुले यांचे माँत फुले पगडी पुष्पगुच्छ मानपत्र महात्मा फुले यांचे चिन्ह देऊन स्वागत अन्न व नागरी पुरवठा विभागीय सुबळ चित्रपट निर्माते नागराज मंजुळे यांना महात्मा फुले पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे मी आदरणीय साहेबांना विनंती करते त्यांनी नागराज मंजुरी सरांनी सरांचा सत्कार करावा पुरस्काराचे स्वरूप महात्मा फुले पगडी पुष्पगुच्छ मानपत्र सन्मान चिन्ह व एक लाखाचा धनादेश असा देण्यात येणार आहे जोरामध्ये आपण नागराज मंडळी सरांचा सन्मान आपण इथं करत आहोत

मी नागराज मंजुळे सरांना विनंती करते कि त्यांनी आपलं मनोगत व फुले इथं आपलं मार्गदर्शन आणि आपलं मनोगत मांडावे अशी मी त्यांना विनंती करते खूप आनंद आणि खूप कृतज्ञता ही वाटते समता परिषदेचे मी मनापासून आभार मानतो भुईवळ साहेबांचे मी आभार मानतो सगळी ज्या लोकांनी असा माझ्यासाठी हा विचार केला आणि माझं कौतुक केलं माझ्या पाठीवर थाप मारली आहे त्यासाठी मी सगळ्यांचे खूप मनपूर्वक आभार मानतो मग अशी आत फिरताना भुजबळ साहेब रूपाने त्यांनी सांगितलं की भुजबळ साहेब मला सगळा फुल्यांचा जीवनपट जो तिथ आपल्या वाड्यात आहे तुम्हाला सांगत आणि माझी ओळख ज्या टप्प्यावर झाली तो क्षण माझ्यासाठी खूप महत्वाचा होता आणि त्यामुळेच कदाचित आज मी इथं आहे आणि असं काही घडलं नसतं तर कदाचित म्हणजे आपण वेगळ्याच मार्गावर असलो असतो मी तर हमकास मी बऱ्याचदा बोललोय पण मी खूप विचित्र वेड्यावाकड्या अशा मार्गावर होतो अंधश्रद्धा भांडण व्यसनाधीनता आणि सगळी दिशाहीनता ह्याच्याशिवाय आयुष्यात काही नव्हतं माझ्या आई वडील आई आहे वडील माझे नाही आज आई सारखी वडिलांची आठवण काढते माझे वडील तगड फोडायचे काम करत होते घर बांधण्याचे काम करत होते आणि माझ्या वडिलांना या सगळ्या महापुरुषांची जेता आहेत त्यांच्या काही घेणं देणं नव्हतं त्यांचे छोटे छोटे देव होते खूप सारी अंधश्रद्धा होती आणि आप आपापले समज होते आणि स्वतःच्या विचाराच्या चिखलातच अडकून पडलेली सगळी लोक होती आणि अशा घरात मी जन्मलो आई साक्षीदार आहे की मी प्रचंड भांडायचो मी अनेक वेळा बोललोय की मी जेव्हा बाबासाहेबांचा फोटो माझ्या घरात लावला तर त्या दिवसापासून जवळ महिनाभर माझ्या वडिलांची माझी खूप भांडण झाली की या महाराचा फोटो तू तुझ्या घरात का लावतो म्हणून आणि मी कोणतं मी वडरी आहे आणि बाबासाहेब अमुक जातीचे मी अमुक जातीचा आता जातीत जा जा पण एखादा महापुरुष जन्माला पाहिजे आणि त्याचाच फोटो मी लावला पाहिजे ला असे काहीतरी धारणा लोकांची असते म्हणजे प्रत्येकाने आपापल्या जातीतला एक एक महापुरुष वाटून घेतलं तर मग काय अर्थ नाही जगण्याला आणि मी ते भांडून माझ्या वडिलांना मी नाना म्हणायचो नानांना भांडून apartment चा photo लावला पुण्याचा photo माझ्याकडे नव्हता त्यानंतर मी पुण्याचं pencil ने चित्र काढलं माझे चित्र तेवढे बरे नव्हते तर मी ते चित्र काढल्यानंतर सकाळीच मला त्या तो photo मला दिसला मी चित्र काढत होतो तर वडिलांची गंमत होती की काय रे pencil हा कागदावर पांढरं चित्र काढतोय तर फुलांची पांढरी मिशा कशी काढणार त्यांना असा प्रश्न होता आणि ते अधून मधून जेव्हा जेव्हा मी कामावरून कुठून येताना जाताना सोबत बसायचे आणि बघायचे आणि मी त्यांना चित्र काढत काढत फुल्यांनी आपल्यासाठी काय केलं असं सा, सांगायचं आणि मी समग्र फुल्यांचं जेव्हा वाचलं म्हणजे मी आंधळा असला आणि डोळस जो असतो तो वाचना नंतर मला जाणवला मी एकदम एकदम जन्मांत असल्यासारखाच मला वाटलं आणि फुल्यांचं सगळं जे काय साहित्य आहे गुलमगिरी आहे शेतकऱ्यांचा आसूड आहे आत्ता साहेबांनी मग सांगितलं त्यांच्या मृत्यू पत्रातली एक खूप खूपच सुंदर गोष्ट आहे म्हणजे ही महापुरुष मी जसं म्हणतो ना माझे मी ज्या जातीत जन्मलो ज्या बापाच्या पोटीत जन्मलो त्यांचे उपकार आपल्यावर नसतात तर फुले बाबासाहेब आंबेडकर आणि शाव शिवाजी महाराज हे सुद्धा माझे कोणीतरी पूर्वज आहेत असं मानायला पाहिजे आणि हे जातीच्या ह्याच्यात अत्यंत संकुचित आहे हे संपली पाहिजे फुल्यांनी महाराजांचे उपकार मानलेत त्यांच्यावरती कुळवाडी भूषण नावाचा पोवाडा त्यांनी लिहिलाय आणि तेव्हा कळतं की ही परंपरा कुठून आली आहे म्हणजे शिवाजीचे वंशज कोण आहेत तर फुले फुल्यांचे वंशज आंबेडकर आहेत आणि त्याच्यातून काय आपण शिकलो तर आपण त्यांचे वंशज होऊ शकतो नाही तर आपल्याला काही अर्थ नाही अं हरिष्ण बच्चन साहेबांची एक कविता आहे त्याच्या आधी मी फुल्यांच्या वृत्तीपत्रातला किस्सा तो सांगत होतो की त्यांनी लिहिलंय की माझी संपत्ती जी आहे तर माझ्या मुलाला यशवंतला द्यावी तुम्ही पण पुढे जाऊन हा जर वाट चुकला नालायक झाला तर याला माझ्या संपत्तीतला काही हिस्सा देऊ नये आणि तो माझ्या संपत्तीतला हिस्सा एखाद्या माळ्याला कुळवाड्याला अथवा धनगराला द्यावा अस फुलांनी लिहिले आता हे शक्य आहे का एवढा म्हणजे इतकं प्रचंड असणारा हा माणूस आहे आणि हे बघून मला हरिहर बच्चन एक ओळ आहे की मेरे बेटे बेटे होणे मेरे उत्तराधिकारी नाही गे मेरे बेटे मेरे बेटे होणे मेरे उत्तराधिकारी नाही होऊन जो मेरे उत्तराधिकारी होंगे वो मेरे बेटे घेऊन जातात उत्तराधिकारी जन्माला येऊन काही होत नाही हे फुल्यांनी असुद्या शिवाजी महाराजांनी असुद्या एखादा कवी हरविष बच्चन चालले असेल तुकाराम असतील हे सगळ्यांनी हेच सांगितलंय आणि ही परंपरा सतत वाहते हे माणसं नसती तर आपण इतक्या सुखात इतक्या आनंदात आज राहतोय म्हणजे याच पुण्यात आता जे घडते आणि शंभर वर्षापूर्वी काही घडते दोनशे वर्षापूर्वी असती नसता आणि तरी ज्ञानेश्वर त्यांचाही काही उपयोग झाला नसता त्यांनाही वाईट टाकलं गेलं तर हे शंभर वर्षात जे काही आपलं जगण बदलले त्या लोकांनी ते आपल्यासाठी इतकं सुखकर जगण केलंय हे लोक नसतील तर आपण इथं या स्थितीत नक्कीच नसतो हे जग सगळं जे चालतंय सतत हळूहळू बदलत राहतंय काही माणसं हट्टानं खूप संघर्ष करून स्वतःच आयुष्य सगळं पणाला लावून दुःखात संघर्षात रथ होऊन आपल्या सगळी हे जगणं तयार करतात तर ह्या महापुरुषांच्या सगळ्या लोकांच्या पुण्याईन आपण इथं आहोत आणि त्याची कृतज्ञता माझ्या मनात सतत असते मला म्हणजे मी तिरुळी विचार करतो माझ्या गाडीत सुद्धा येताना म्हणत होती की तुझे वडील असायला पाहिजे त्यांनी बघितलं असतं हे सगळं त्यांना भारी वाटलं असतं पण तेच गंमत आहे की विचार जो मी पकडला त्या काळात माझ्या वडीलच मला विरोध करत होते की तू असं काय करतोय पण त्यांना हळूहळू करायला लागत होता आणि आज हा समतेचा विचार घेऊन जो मी पुढे महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिवाजी महाराज या सगळ्यांची प्रेरणा घेऊन मी जगत होतो आणि आज या पुरस्कारानं तुम्ही मला सन्मानित केलं तर मला फार आनंद वाटतोय खूप भारी वाटते आणि खूप कृतज्ञताही वाटते साहेब तुमच्या सगळ्यांची खूप मनापासून आभार आणि मी तुम्हाला खरंच विनंती करेन आता रुपाली जाता म्हणाल्या की काय तुम्हाला सोळा समोर करायचं असेल तर करा करू नसलं म्हणाले नाही पण काय म्हटलं पण ते म्हटलं की तुम्ही संविधान वाचा संविधान तर तुम्ही हक्कच आहे संविधान वाचायची गरज आहे संविधान तुम्ही सोबत ठेवायला पाहिजे तुमचे हक्क काय आणि काय नाही ते तुम्हाला कळेल आणि मला वाटतं महात्मा फुलेंचं समग्र वाक्य एकदा तुम्ही डोळ्याखाली चालून घातलं पाहिजे तिथल्या महिलांनी जर कोणाचे उपकार मानायचे असतील तुम्हाला एक घटना माहितीये की नाही तर म्हणजे कशी परंपरा कशी असते शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा आदर चारशे वर्षापूर्वी व्यक्त केला होता इथं आपल्या मनाच्या भूमीत आई म्हणून या म्हणतो ना की पायावर केली होती ती शिवाजी पडून फुल्यांनी त्याचाच काय म्हणू त्या कार्याचा पोड पडत घेऊन गेले ते आणि बाबासाहेबांनी घटना लिहिली तर अमेरिकेसारख्या देशात वाटतं एकोणीशे बहात्तर ला महिलांना मतदानाचा अधिकार मिळालाय ते पण ते रस्त्यावर उतरून संघर्ष करायला लागला की आम्हाला मतदानाचा हक्क द्या मोठा प्रकार ते सुद्धा मतदानाचा हक्क देत नव्हता इथं न मागता आणि ही खूप महत्वाची गोष्ट मला वाटत की कळलं पाहिजे आणि या सावित्रीबाईचं आणि ज्योतिबांचं आपण सतत स्मरण ठेवलं पाहिजे आणि त्यांचे उपकार मांडले पाहिजेत आणि हे जर वाचन नाही केलं मी स्वतःला स्वतःवरून सांगतो की

आपलं आपल्या जगण आणि आपल्या हक्कांची आपल्याला जाणीव होईल आणि आपण गरजेत अजून नीटपणे जगू शकू तुम्ही इतक्या सगळ्या मोठ्या संख्येने इथं आलात माझ कौतुक साहेब सगळ्यांनी तुम्ही केलं त्याबद्दल खूप आभार आणि तुम्हाला खूप साऱ्या सद्दिच्छा आणि मनःपूर्वक धन्यवाद थँक यू सो मच थँक यू धन्यवाद सर अतिशय छान असं मार्गदर्शन तुम्ही इथं केलं आहे मी